विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन ट्रिक शिकणार आहोत. त्या ट्रिकचं नाव आहे मनातील अंक ओळखणे. मी तुमच्या मनामधील अंक ओळखणार आहे. यामध्ये तुम्हाला 1 पासून 9 पर्यंत यामधील एक कोणताही अंक मनात धरायचा आहे. 1 पासून कितीपर्यंत? 9 पर्यंत. एक अंक तुम्ही मनात धरला, धरा बरं एक अंक तुम्ही मनात, तुमच्या वहीवर लिहून घ्या एक अंक लिहिला. आता त्या अंकाला तुम्हाला 2 या अंकाने गुणायचे. तुम्ही जो अंक मनात धरला त्या अंकाला कितीने गुणायचे तुम्हाला? 2 ने. गुणलं? चला गुणा. बघा, आपण जो अंक मनात धरला होता त्या अंकाला तुम्हाला 2 न गुणायचं आहे. 2 न गुणल्यानंतर जे उत्तर येणार आहे त्या उत्तरामध्ये आपल्याला आता 2 मिळवायचे आहे. किती मिळवायचे आहे? 2. अगोदर काय केलं आपण? अंक मनात धरला आणि अंक मनात धरल्यानंतर त्याला आपण कितीने गुणलं? 2ने. आणि दोनाला दोनाने गुणल्यानंतर जे उत्तर आलं त्या उत्तरामध्ये किती मिळवायचे आपल्याला? किती मिळवायचे? 2. चला मिळवा 2. अंकामध्ये 2 मिळवल्यानंतर तुमचं जे उत्तर आलं त्या उत्तराला तुम्हाला आता 5 न गुणायचं आहे. जे उत्तर आलं आता त्याला कितीने गुणायचं आहे? 5 न. बघा, आपण रिव्हिजन घेऊया परत. आपण अंक मनात धरला, अंक मनात धरल्यानंतर आपण त्याला कितीने गुणले? 2ने. 2ने गुणल्यानंतर जे उत्तर आलं त्या उत्तराला आपण त्याच्यामध्ये 2 मिळवले. अगोदर 2 न गुणले, जे उत्तर आलं त्याच्यामध्ये 2 मिळवले आणि 2 मिळवल्यानंतर जे उत्तर आलं त्या उत्तराला आपल्याला कितीने गुणायचं आहे? 5ने. गुणा बरं सर्वांनी 5ने. उत्तराला 5ने गुणायचे आहे. सर्वांचं उत्तर आलं? उत्तर आलं का? चला आता मी इथे एकाला बोलवणार आहे, त्याला अंक विचारणार आहे, त्याच्या मनातला अंक मी इथे सांगणार आहे. रोशन ये इकडे, चला लवकर. तुझं उत्तर लक्षात आहे तुझ्या? ये. उत्तर लक्षात आहे का तुझ्या?
हो.
काय उत्तर आलं?
50.
जोरात सांग.
50.
तुझ्या मनातील अंक आहे 4, बरोबर आहे का?
हो.
बरोबर आहे उत्तर?
हो.
ओके, टाळ्या.
तुझं आलं उत्तर वैष्णवी? उत्तर आलं तुझं? काय उत्तर आलं?
40.
40. तुझ्या मनातील अंक आहे 3, बरोबर आहे का? बसा खाली. काय उत्तर आलं तुझं?
50.
50. तुझ्या मनातील संख्या आहे 4, बरोबर आहे का? या उत्तर आलं तुझं?
हो.
काय उत्तर आलं?
30.
30. तुझ्या मनातील अंक आहे 2, बरोबर आहे का? चला कोण येतं अजून? काय उत्तर आलं तुझं?
30.
30. तुझ्या सुद्धा मनातील अंक आहे 2, बरोबर आहे? काय उत्तर आलं तुझं?
40.
जोरात सांग.
40.
40. तुझ्या मनातील अंक आहे 3, बरोबर आहे? बघा, आपल्याला मनातील अंक ओळखण्यासाठी आपण पहिल्यांदा काय केलं, मनात 1 पासून 9 पर्यंतच एक अंक मनामध्ये धरला. नंतर तो अंक धरल्यानंतर त्याला आपण कशाला गुणलं? दोनानं. दोनानं गुणल्यानंतर आपण त्याच्यामध्ये किती मिळवले? 2. 2 मिळवल्यानंतर त्याला आपण 5 न गुणलं, बरोबर आहे? आणि जे उत्तर आलं ते तुम्ही सांगितलं आणि त्याच्यानंतर मी तुमच्या मनातील संख्या ओळखली. आता तुम्हाला सुद्धा या मनातल्या संख्या ओळखता आल्या पाहिजे, ते ट्रिक मी आता तुम्हाला सांगणार आहे. आता वैष्णवी, तुझं उत्तर काय होतं बाई, सांग बरं.
40.
40. वैष्णवीचं उत्तर किती होतं?
40.
40, बरोबर आहे. वैष्णवीचं उत्तर काय होतं?
40.
40. आता उत्तर कसं ओळखायचं मनातलं? दशक ठिकाणी किती आहे बघा. आता मनातले अंक कसा ओळखतो तुम्ही? जे उत्तर आलं की नाही, त्या उत्तर आल्यानंतर दशक ठिकाणी जो अंक आला, आता इथं दशक ठिकाणी 4 आलेले आहे, तर 4 मधून फक्त 1 वजा करायचा. किती वजा करायचा? कोणती संख्या येऊ द्या, त्या दशक ठिकाणच्या संख्येला, कोणत्या संख्येला? दशक ठिकाणच्या संख्येमधून आपल्याला किती कमी करायचा आहे? 1 वजा करायचा आहे, 1 कमी करायचा आहे. आता 4 मधून 1 गेला, किती राहता?
3.
म्हणजे तुमच्या मनातील उत्तर आहे, आलं लक्षात? उत्तर किती आलं तुझं? 30. बघा इथं उत्तर आलं होतं 30. आता याच्यामध्ये काय करणार आपल्याला? दशक ठिकाणचा अंक घ्यायचा आहे आणि दशक ठिकाणच्या अंकामधून आपल्याला किती वजा करायचे आहे? 1. म्हणजे किती, कशामधून 1 वजा करणार सांगा बरं तुम्ही, जोरात बोला.
3.
3 मधून आपल्याला 1 काय करायचं आहे, म्हणजे उत्तर काय येईल?
2.
2. म्हणजे 3 मधून आपण 1 कमी केला, उत्तर आलं, म्हणजे मनातील संख्या किती आहे?
आता अशाच प्रकारची ही जादू, ही ट्रिक तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना सांगा, आपल्या घरच्यांना सांगा आणि गणिताची जादू त्यांना दाखवा. दाखवणार सगळे? आवडली जादू? जर आपल्याला मनातील अंक ओळखणे ही ट्रिक आवडली असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना शेअर करा, आपल्या शिक्षक समूहात शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.